नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज डेटा पॉईंट्स बघितले तर भारताच्या दृष्टीने फारसे चांगले नाही, कारण बॉन्ड यील्ड खूप वाढलाय, चार पॉईंट सतराच्या घरात गेलाय. तुम्ही जर बॉन्ड यील्डचा चार्ट पाहिलात तर सगळ्या मुव्हिंग ॲव्हरेजेसच्या वरती बॉन्ड यील्ड गेलाय आणि बॉन्ड यील्डमध्ये गोल्डन क्रॉस झालाय. एक्क्याऐंशी पॉईंट शहाऐंशी एवढं क्रूड गेलंय. डॉलर इंडेक्स एकशे चारच्या घरात गेलाय. आणि आता असं झालंय की अमेरिकन इकॉनॉमी इतकी स्ट्रॉंग होतीये की शेवटी लोकांचं म्हणणं असं की इकॉनॉमी स्ट्रॉंग होतीये, ग्रोथ होतीये, मग इंटरेस्ट रेट कमी कधी होणार, कमी कधी होणार, असा जप कशासाठी करायचा? म्हणजे ग्रोथ होत असल्यावर या बाजूने फायदा होतोय, अर्थव्यवस्था मजबूत पण होतीये. या सगळ्या गोष्टी आपल्या दृष्टीने फारशा चांगल्या आहेत असं नाही. पण त्याचबरोबर आज बरीचशी मार्केट बंद आहे, म्हणजे जपान, हाँगकाँग, सिंगापूर ही मार्केट बंद आहे. चायनीज न्यू इयर साजरं करतायत ते सगळे लोक. S and P five hundred पाच हजारच्या वरती गेलाय पहिल्यांदाच. एनव्हिडियामध्ये बत्तीस टक्क्याची तेजी एका महिन्यात आली आहे. फक्त डाऊमध्ये मात्र मंदी पंचावन्न पॉईंटची होती. पण आज आपलेच जे काही दोष आहेत म्हणा, प्लस पॉईंट आहेत, मायनस पॉईंट आहेत, त्याच्यावरच मार्केट चालेल असं दिसतंय. परदेशातल्या गोष्टींचा खूप परिणाम आज आपल्या मार्केटवर होणार नाही. एकंदरीत आपण बघायला गेलो तर शुक्रवारपासून जे रिझल्ट लागले त्याचा मात्र मार्केटवर, त्या शेअरवर परिणाम होऊ शकतो. होनासा कन्झ्युमर रिझल्ट छान आला, प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन वाढले. अरविंदो फार्माचा तर रिझल्ट खूपच सुंदर आला. ॲडव्हान्स्ड एन्झाईमचा चांगला, डिव्हीज लॅबचा सुद्धा चांगला, डबल डिजिट ग्रोथ होईल असं त्यांचं म्हणणं आहे.
एम सी एक्सचा रिझल्ट मात्र चांगला आला नाही. रेणुका शुगरचाही रिझल्ट चांगला आला नाही. पी आय इंडस्ट्रीचा रिझल्ट खूप छान आला. कॅम्पस ॲक्टिव्हवेअरचा रिझल्ट चांगला नाही आला. डिश टी व्हीचा लॉस कमी झाला. I R F सीचाही result चांगला आला नाही. आयनॉक्स ग्रीन फायद्यातून तोट्यात गेली आणि राणे ग्रुपनी रिस्ट्रक्चरिंग जाहीर केलं आहे, त्यांनी मर्जर जाहीर केलं आहे. मुथूट फिनकॉर्प प्रॉफिट रेव्हेन्यू वाढला आहे आणि I R M एनर्जीचं सुद्धा प्रॉफिट वाढलं आहे. यू पी आय आता फ्रान्समध्ये वापरलं जातच होतं, आता श्रीलंका आणि मॉरिशस दोन्हीकडे यू पी आयचा उपयोग सुरू होईल. आज Zee entertainment, Ashok Leyland, Aurobindo pharma, Balrampur, Biocon, Delta, Hindustan copper, India cement, Indus tower, Punjab national bank, steel authority of India, U P L हे सगळे शेअर बॅनमध्ये आहेत. नाल्को हा मात्र बॅनमधून बाहेर पडला आहे. ओ एन जी सीचं प्रॉफिट दहा टक्क्यांनी कमी झालं आहे. रेव्हेन्यू पण दोन पॉईंट दोन टक्क्यांनी कमी झालं आहे आणि ओ एन जी सीने चार रुपये प्रति शेअर असा लाभांश दिला. याची रेकॉर्ड डेट सतरा फेब्रुवारी ही आहे. आता कोणते शेअर तेजीत राहतील हे पाहता जास्त करून याच्यामध्ये रिझल्ट किंवा कोणाला ऑर्डर्स मिळाल्या अशा संबंधात इथे शेअर्स दिलेले आहेत. तरीसुद्धा तुम्ही रिझल्ट पाहत जा. शुक्रवारपासून शनिवार रविवारमध्ये तुम्हाला वेळ मिळाला असेल तर तुम्ही सुद्धा पाहिले असतील. तेजीमध्ये Honasa, ॲडव्हान्स एन्झाईम, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की राणे ग्रुपने रिस्ट्रक्चरिंग जाहीर केलं आहे, तर राणे इंजिनच्या वीस शेअरला राणे मद्रासचे नऊ शेअर मिळणार आहेत आणि राणे ब्रेक्सच्या वीस शेअरला राणे मद्रासचे एकवीस शेअर मिळणार आहेत. हे या रिस्ट्रक्चरिंगमध्ये राणे मद्रासच्या बाजूनी जरा झुकता झुकतं माप दिलं आहे असं दिसतंय. Yatharth hospital, Bandhan bank, J S W holding हे ओरिसा सरकारबरोबर त्यांनी कॉन्ट्रॅक्ट केलं आहे आणि चाळीस हजार कोटीचं हे प्रोजेक्ट आहे, गुंतवणूक आहे आणि इलेक्ट्रिक व्हेकलसाठी त्यांनी हा करार केला आहे. इझी ट्रिप इझी ट्रिप हे अयोध्येला फाय स्टार हॉटेल बांधणार आहेत आणि जीवनी हॉस्पिटलमध्ये पन्नास टक्के हिस्सा हे लोक घेणार आहेत. Vedanta, P I industry result खूप छान आला. हिरो मोटो रिझल्ट चांगला आला. टोटल डिव्हिडंड शंभर रुपये, पंच्याहत्तर रुपये इंटरिम आणि पंचवीस रुपये special. Alkem lab, doctor Reddy's यांना बचुपल्ली युनिट जे आंध्र प्रदेशात आहे त्याच्यामध्ये ई I R मिळाला आहे. V two retail, Aurobindo pharma, Doms जे नवीन लिस्टिंग झालं होतं. अमृतांजनचाही रिझल्ट यावेळेला बऱ्याच दिवसानंतर चांगला आला आहे. Vesuvius, N C C, KIMS म्हणजे Krishna medical, Samvardhana Motherson, Apollo hospital, B E L, Updater, P B fintech, India cement ह्या सगळ्या शेअरमध्ये तेजी राहील. तर मंदीमध्ये बजाज हेल्थकेअर, मिश्र धातू निगम रिझल्ट चांगला आला नाही. Jubilant industry, campus ॲक्टिव्हवेअर आणि एम सी एक्स हे रिझल्ट चांगले आले नाहीत म्हणून मंदीत दिले आहेत. त्याचबरोबर जे I R F C, R V N L हे सगळे शेअर चालले होते, त्याला लोअर सर्किट लागतंय. ज्या तुफान वेगाने ते शेअर चालले होते तेवढे रिझल्ट चांगले दिसत नाहीत. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्याची प्राईस किती होती आणि तो किती पट वाढलाय. जेवढे पट वाढलाय तेवढ्या पटीने एक वर्षात ग्रोथ होणं त्याच्यात शक्य आहे का? आणि ते जर शक्य नाही तर अव्वाच्या सव्वा भाव वाढ वाढलाय तर आपण योग्य वेळेला त्यातून जर बाहेर पडलो नाही तर चढ्या भावात आपल्याकडे ते शेअर अडकून पडतील. असा सारासार विचार करत जा आणि योग्य प्रॉफिट दिसलं की बाहेर पडायचा प्रयत्न करा. मी चोवीस पंचवीस तारखेला ठाण्याला कोर्स ठेवला आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांनी nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. नमस्ते.